न समजता उत्तम कारभार आणि व्यवसाय चालवला.
काम केलं आहे. बरोबर. सर, आणखी एक युवकांचं मोठं क्षेत्र असतं ते म्हणजे क्रीडा क्षेत्र, कारण त्यामध्ये तरुणच जास्त त्यांना संधी असते हे आपल्याला दिसतं. तर ह्या गेल्या 11 वर्षामध्ये आपल्याला क्रीडा क्षेत्रात सुद्धा खूप बदल दिसत आहेत, खूप मेडल्स मिळालेली आपल्याला दिसत आहेत. मग फिट इंडिया असेल किंवा खेलो इंडिया असेल, अशा मोहिमा सुरू झालेल्या दिसत आहेत तरुणांसाठी. तर नेमकी या क्रीडा क्षेत्रामध्ये सुद्धा तरुणांसाठी कोणती महत्त्वाची पावलं उचलली गेली आहेत?
त्यात एका बाजूला आहे की कोणत्या युवकामध्ये त्याची एकूण शरीर, मन, स्टॅमिना लक्षात घेता वेगवेगळ्या खेळाला लागणारी कुशलता वेगवेगळी आहे, पण ती ओळखण्याची व्यवस्था पाहिजे, ती तयार झाली गेल्या 10-11 वर्षात.
हं. हं.
जिम्नॅस्टिक्ससाठी कशा प्रकारचं शरीर आणि प्रशिक्षण लागतं, ॲथलेटिक्सचे वेगवेगळे त्यातले सुद्धा इव्हेंट्स, आणि मग ज्या शासकीय साई म्हणजे स्पोर्ट्स ऑथॉरिटी ऑफ इंडिया यांच्या सकट एका बाजूला आहे खेळाचं इन्फ्रास्ट्रक्चर उभं करणे, दुसरं आहे युवकांच्या मधलं टॅलेंट ओळखणे आणि त्यांना चांगले कोच, चांगल्या व्यवस्था देऊन ते यशापर्यंत जातील असं करणे.
हं. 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 हं.
पण मी म्हणतोय की हे सगळे परिणाम आहेत.
हं. हं.
मुळात जर करायचं असेल तर संपूर्ण देशाचं मुळातनं आरोग्यच अधिक उत्तम करणे, त्यातल्या युवा पिढीला शाळेमध्ये शिकण्याच्या काळातच पुस्तकी शिक्षणाबरोबरच खेळांच्या शिक्षणाला समान महत्त्व देणे, ते योगपासून ते संपूर्ण खेळांच्या पर्यंत.
हं. बरोबर. म्हणजे युवकांचा त्या दृष्टीनेही अगदी मुळापासून विचार केला गेला पाहिजे क्रीडा क्षेत्रात येण्यासाठी. सर, तुम्ही